नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते मुंबई शहरातून. सध्या मुंबईत राजकारण पेटल्याची शक्यता. मुंबईत उद्धव ठाकरेंसह एकनाथ शिंदेची शिवसेना आगामी काळात रोखठोकपणे भिडणार. बघूया काय बातम्या. अरे, तुमच्या मेंदूत काय किडे पडलेत काय? दिशा सालियन पोस्टमॉर्टम रिपोर्ट नंतर किशोरी पेडणेकर अखेर संतापल्या. राणेंसह सरकारला घेतले धारेवरती. त्याला टायरमध्ये घालून थर्ड डिग्री देऊ, मिंधे गटाचे मंत्री शंभूराज देसाई यांची धमकी. संजय राऊतांचा टोला, तालिबानी सरकार आहे का? गटरा खटरा गाडीमुळे अजितदादा अधिकाऱ्यांवरती भडकले. गाड्या घ्या ना कलेक्टर, आताच्या आता ऑर्डर देतो. कोल्हापूर दौऱ्यावर असलेले अजित पवार अखेर भडकले. नाशिक नाही, आम्ही त्र्यंबकेश्वर कुंभमेळाच म्हणणार, महामंडलेश्वर लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांचं मत. सरकार कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष. सरकार नाशिक की त्र्यंबकेश्वर म्हणणार. होय होय, तो आवाज माझाच, मीच मोबाईलमधील डाटा नष्ट केला. संतप्त शिवप्रेमींच्या कोल्हापुरी पायतानाचा प्रसाद भेटल्यानंतर कोरटकर अखेर फुटला. वर्गात नियमित हजेरी नाही तर बारावीच्या परीक्षेला परवानगी नाही. सीबीएसई बोर्डाचा निर्णय. डमी प्रवेश देणाऱ्या सरकारवरती शाळांवरती कारवाई करणार. गौतमनगरच्या रहिवाशांना वांद्र्यातच मिळाले हक्काचे घर. शिवसेना आमदार वरुण सरदेसाई यांच्या पाठपुराव्याला मोठं यश. वांद्र्यात मोठा जल्लोष, वरुण सरदेसाई जिंकले. सत्ताधाऱ्यांकडून परंपरा नियमांचे उल्लंघन. राहुल यांना बोलू न दिल्याने विरोधकांचा संताप. लोकसभा अध्यक्षांनी सभागृहात बोलू दिले नाही, काँग्रेसचा थेट आरोप. विद्यापीठाचा मनमानी अर्थसंकल्प रद्द करा, उद्धव ठाकरेंच्या युवा सेनेची हायकोर्टात याचिका. युवासेना प्रचंड आक्रमक. मुंबईत कोणताही निर्णय आम्हाला विचारून घ्या, ठाकरे. एवढी अमानुष मारहाण केली की दोन तासात संतोष देशमुखांचा मृत्यू झाला. हत्या केल्याची तीन आरोपीची थेट कबुली. प्रकरणाला वेगळे वळण मिळण्याची शक्यता. I I टीयन्सनाही बुरे दिन, बेकारी है चारो ओर. कॅम्पस प्लेसमेंटमध्ये मोठी घसरण. महाराष्ट्र देशभरात जो नोकऱ्या मिळेना, सरकार मत स्थिर. हिंदुत्व सोडले हे भाजपने आता अधिकृतपणे जाहीर करावे. सौगात मोदी नव्हे, हे तर सौगात सत्ता. उद्धव ठाकरेंचा भाजपवरती तीव्र घणाघात. ठाकरे अखेर भिडले.
माध्यमे नव्हे ही तर गिधाडे आहेत, सत्ताधाऱ्यांच्या शाखा बनल्या मेन स्ट्रीम मीडियावर कामराचा फटकारा. एकतीस मार्चला हजर राहा, गद्दार गीतावरून पोलिसांचे समन्स. खाजगी कंपनीमार्फत पाच हजार आठशे सत्तावन्न पदे भरण्याचा राज्य सरकारचा जी आर मॅट कडून रद्द. सरकारची मनमानी खपवून घेणार नाही, मॅटने सरकारला सुनावले. संतोष देशमुखांच्या खुनाची खुलेसह गुलेसह तिघांची कबुली. दोषारोप पत्रातील माहिती. मारहाणीचे पंधरा व्हिडिओ आले समोर. आठ फोटो महेश केदारने काढल्याची धक्कादायक माहिती दिली. शिवछत्रपतींच्या आग्रा स्मारकास उत्तर प्रदेश सरकारची अखेर मंजुरी. मीना बाजार परिसरात होणार भव्य स्मारक. देशातील शिवप्रेमींमध्ये मोठा आनंद. बटेंगे तो कटेंगे असा नारा देणाऱ्यांकडून सौगातचे वाटप. उद्धव ठाकरेंची टीका. भाजपनं हिंदुत्व सोडून पुढे जावं, हिंदुत्व भाजपचा डीएनए नाही, उद्धव ठाकरे. मराठी बोलण्यास नकार देणाऱ्याला मनसेचा चोप. वर्सोवा येथील डीमार्टच्या उर्मट कर्मचाऱ्याचा अखेर माफीनामा. ठाकरेंची सेना मनसे अखेर भिडली. प्रताप सरनाईकांचे एसटीचे अध्यक्षपद कागदावरच राहिल्याची धक्कादायक माहिती. मुख्यमंत्री फडणवीस यांचे पत्र विधी विभागाकडे पोहोचलेच नाही. राज्यात यंदा मान्सून धोधो बरसणार. पावसाविषयी विशेष तपशील. पंधरा जून ते पंधरा जुलैच्या दरम्यान चांगला पाऊस. वीस सप्टेंबरनंतर पुन्हा मुसळधार. महायुतीत वाद पेटणार. रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत सामंतांचा मोठा गौप्यस्फोट. भरत गोगावले मिळणार नाही पालकमंत्रीपद. सर्वात मोठा खुलासा झाल्याची माहिती भरत गोगावले गॅसवरती. मुंबईतील रस्त्यांच्या कामात महाघोटाळा झाल्याची धक्कादायक माहिती उघड. चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करा, आदित्य ठाकरे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. आधारला जोडणार मतदार ओळखपत्र. निवडणूक आयोग, गृह मंत्रालय यांच्या बैठकीत सर्वात मोठा निर्णय. यामुळे आगामी काळात बोगस मतदान थांबणार, शिवसेनेची मागणी. सोने एक्क्याण्णव हजारांवरती, चांदीच्या दरातही उच्चांक मोठा. गुढीपाडव्याच्या तोंडावरती महागाई वाढणार, सर्वसामान्यांना बसणार जोरदार फटका. सरकार मात्र गप्पच. भाजप शेणाचा दुर्गंध पसरवतो, आम्ही अत्तराचा सुगंध. अखिलेश यादव यांचे वादग्रस्त वक्तव्य. भाजप आक्रमक. गाय आमची माता, तिचा अपमान नको भाजपा. शेतकरी कर्जमाफीच्या आश्वासनाचे भिजत घोंगडे. थकीत कर्जामुळे शेतकऱ्यांसह ग्रामीण वित्तीय संस्था अडचणीत येण्याची शक्यता. शेतकऱ्यांना बसतोय ग्रामीण भागात जोरदार फटका.
गुढी सूर्योदयापासून दुपारी एक पर्यंतच गुढी उभारा, ज्येष्ठ पंचांगकर्ते खगोल अभ्यासक दा कृ सोमण यांनी दिली मोठी माहिती. नऊशे चौसष्ट कोटींची कर्जमाफी तरी उतार्यावर बोजाच. भूविकास बँक कर्जमाफीला दोन वर्षे उलटली, सरकार मात्र स्थिर. हिंदुत्व सोडल्याचे जाहीर करा, उद्धव सेनेचे पक्षप्रमुख ठाकरेंचे भाजपला थेट आव्हान. खिशात नाही आणा मला बाजीराव म्हणा, सरकारची झालेली गत ठाकरेंनी मांडली. भारतीय कामगार सेनेमुळे शेफ हेअर्स फ्लाईट किचनच्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. ठाकरेंची शिवसेना अजूनही मुंबईत अतिशय आक्रमक होऊन कामं करताना दिसते. अपयश लपविण्यासाठी धार्मिक भावना भडकवल्याची माहिती. नागपूर दंगली प्रकरणी काँग्रेसच्या सत्यशोधन समितीचा अहवाल. दंगलीत दगडफेक करणारे बाहेरचे लोक. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरेंच्या समोर हात जोडणारे, शिवसेना प्रमुखांच्या समोर पाया पडणारे भाजपा सध्या आता उद्धव ठाकरेंना आक्रमक स्वरूपाचा नेता म्हणू लागले असून आता उद्धव ठाकरे यांना जवळ करण्याच्या हालचाली भाजपच्या वाढल्यात का, ही एक महत्वाची बातमी आहे. उद्धव शिवसेना प्रमुखांमुळे भाजप आतापर्यंत देशात तरली, आता सत्तेवरती आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना आपण सोडून वाईट चुकीचं केलंय का, अशी आशा सध्या भाजपच्या काही नेत्यांना लागून राहिली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंना कसा मिळेल याकडे भाजप लक्ष देणार का, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या अडचणी वाढू शकतात असं एका नेत्याने म्हटलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया द्या.